डिजिटल भारत माता. भारत मातेनं ती माझं आयुष्य, सेवानिवृत्तीचं आयुष्य 12 ऑक्टोबर 81 रोजीच लिहून घेतलं. त्याचा हा माझ्या आत्मकथनमधील पुरावा. आणि कौतुक म्हणजे डिजिटल भारत माता म्हणण्याचं कारण की 15 ऑगस्ट 2021 रोजी शपथ घेतली किंवा मी माझं आयुष्य हरिश्चंद्र राजाप्रमाणे अर्पण केलं, तीही क्लिप अवेलेबल आहे. त्यानंतर जानेवारी 22मध्ये मला निराशा आली. अकोल्याच्या लोकांनी माझा सत्कार करून तुमचं जीवन भारतमातेसाठी वाहून घ्या, तीही क्लिप आहे. नंतर पुन्हा मला जून 22मध्ये निराशा आली. संगमनेरच्या <clears throat> Babasaheb पावसेंनी मला डिजिटल पत्र पाठवून सन्मानित केलं आणि भारतमातेला समर्पित राहत, तीही डिजिटल क्लिप आहे. आणि कौतुक म्हणजे माझं आरोग्य सुधारलं, चांगलं झालं. ती 19 सप्टेंबर 22 रोजीची तीही क्लिप यूट्यूबवर उपलब्ध आहे. <clears throat> यानंतर सुभाष पाळेकर शेतीसाठी <clears throat> 12 September 25 रोजी मी पुन्हा भारतमातेला वचन दिलं, तीही क्लिप डिजिटल उपलब्ध आहे. आता बरेच लोक म्हणतात की मी सुखानं शांतपणे म्हाताऱ्यासारखा टाईमपास करत मरावं, तर त्यांना हे उत्तर आहे की भारत मातेनं मला <clears throat> शपथ घेतलेली आहे की शेवटच्या श्वासापर्यंत तिला सुजलाम सुफलाम करण्यासाठी माझं आयुष्य अर्पण करेल. ते हे माझ्या मित्रांना उत्तर.